नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा तालुक्यात तरुणाचा तलावात तर बालकाचा डोहात बुडून जलसमाधी. हिंगणा परिसरात दोन विविध घटनांमध्ये सोमवारी एक तरुण व एका बालकाचा बुडून मृत्यू झाला. पहिल्या घटनेत पार्टीनंतर पोहण्याच्या नादात तेलगाव मारुती मंदिरजवळील सालई मेंढा तलावात बुडून तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. यातून 3 मित्र मात्र बचावले. मृताचे नाव रवींद्र देवाजी शरणागत, वय 27 वर्ष असून तो अमरनगर MIDC येथील रहिवासी होता. रवींद्र हा मित्र सचिन कंगाले, रोहित सिंग, मनीष मिश्रा यांच्यासोबत रविवारी पार्टीसाठी सालई मेंढा तलाव येथे मोटारसायकलने गेले होते. तेथे सर्व मित्रांनी दारू पिल्यानंतर पोहण्याकरिता पाण्यात उतरले. पोहता पोहता सर्वजण पुढे जात असतानाच रवींद्र मागे राहिला. मित्राने मागे बघितले असता रवींद्र दिसला नाही. त्याचा शोध घेतला. मित्रांनी रवींद्रला पाण्यातून बाहेर काढले आणि मोटारसायकलवर बसवून हिंगणा ग्रामीण रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. मृतदेह उत्तर तपासणीसाठी एम्स हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. दुसऱ्या घटनेमध्ये 6 वर्षाचा दिव्यांशू मुकेश गोंडाने हा मृतक बालक मांडव घोराड तेलगाव परिसरातील लेआउटमध्ये राहत होता. कुत्र्यासोबत खेळता खेळता त्याच्या मागे खाणीतील डोहात बुडून या 6 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. गोंडाने कुटुंब तेलगाव रस्त्याच्या बाजूला RR Krishna लेआउटमध्ये राहतात. या बाजूला खाणी आहेत. त्याचे वडील खाजगी कंपनीत सकाळी कामावर गेल्यानंतर दिव्यांशू आईसोबत घरी होता. घराजवळच तो कुत्र्यासोबत खेळत होता. रविवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास कुत्र्यासोबत खेळता खेळता तो खाणीकडे गेला. मात्र काही वेळानंतर दोघेही न दिसल्याने आईने त्याचा शोध घेतला. सायंकाळी त्याचे वडील आले, त्यांनीही मुलाचा शोध घेतला. काही वेळानंतर कुत्रा खाणीच्या बाजूला दिसला, पण मुलगा तिथे नव्हता. त्यामुळे सायंकाळी हिंगणा पोलिसांना कळविण्यात आले. पोलिसांनी खाणीतील डोहात तरुणाच्या मदतीने शोध घेतल्यानंतर रात्री 8 वाजताच्या सुमारास दिव्यांशूचा मृतदेह पाण्यात सापडला. मुकेश गोंडाने यांच्या माहितीनुसार पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली आहे.